त्यानंतर स्वातंत्र्य चळवळीसाठी ॲनी बेझंट यांनी सुद्धा एक वृत्तपत्र चालू केलं होतं. पण त्याही पूर्वी या ठिकाणी बाळशास्त्री जांभेकरांनी, त्यांचं बाळ गंगाधर शास्त्री जांभेकर असं नाव होतं. आणि खरं म्हणजे त्या काळात त्या वृत्तपत्राची किंमत साधारण दोन रुपये होती. की ज्या काळात सोनं पाच रुपयाला तोळा होतं त्या काळात एका वृत्तपत्राची किंमत दोन रुपये होती. त्यावेळेला लोकांनी सांगितलं की सोन्याच्या भावात वृत्तपत्र तुम्ही विकताय, तर त्यावेळेला बाळशास्त्री जांभेकर म्हणाले की आपले हे विचार आहेत आणि विचाराचं मूल्य नसतं, याची किंमत सोन्यापेक्षा सुद्धा जास्त असू शकते, असं बाळशास्त्रींनी सांगितलं. असे सोन्यासारखे विचार समाजाला देणारे ही सगळी पत्रकार मंडळी या ठिकाणी जमा झालेली आहे. आणि या ठिकाणी सन्माननीय आमदार समाधान दादा आवताडे साहेब यांच्या वतीनं या ठिकाणी आलेले सर्व नियतकालिक असू द्या, पाक्षिक असू द्या, साप्ताहिक असू द्या, त्याचबरोबर विविध चॅनलचे जे संपादक आहेत, चीफ एडिटर आहेत, त्यांचं सुद्धा या ठिकाणी मी स्वागत करतोय. खरं म्हणजे आजचा दिवस हा पत्रकारांच्यासाठी अनमोल असा दिवस आहे आणि त्यांनी समाजाला एक नवी दिशा देण्याचं काम केलेलं आहे या ठिकाणी. आणि संपादक मंडळी या देशामध्ये जे जे या जगामध्ये जे जे नेते झाले, या ठिकाणी बहिष्कृत भारत नावाचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वृत्तपत्र चालू केलं होतं, ते त्याचे संपादक होते. अटल बिहारी वाजपेयी सुद्धा एका नियतकालिकाचे हे होते, संपादक होते. त्या एवढंच काय तर जगाला ज्यांची भीती वाटत होती हिटलर, त्यांनी त्यांनी सुद्धा the German Tribune नावाचं वृत्तपत्र चालू केलं. अशी म्हणजे विविध क्षेत्रातली म्हणजे सामाजिक क्षेत्रावर प्रभाव असणारे अशी संपादक मंडळी असतात, असे पत्रकार असतात. आपण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झाला त्याबद्दल तुमचं पुन्हा एकदा माननीय आमदार समाधान दादा आवताडे यांच्या वतीने या ठिकाणी स्वागत करतो. आणि सर्वप्रथम या ठिकाणी काही निवड निवडी झालेल्या आहेत, त्यांचा सत्कार आपण घेऊ, मग सगळ्या पत्रकारांचा सत्कार घेऊ. या ठिकाणी मंगळवेढा तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष म्हणून विजय बगरे यांची निवड झालेली आहे.
बिनविरोध बिनविरोध सगळं झालं असं इच्छुक सुद्धा कोण नाही.
बिनविरोध निवड झालेली आहे. हा, आणि छोट्या स्तरातून हा एवढा मान त्याला मिळाला आहे. वृत्तपत्र या ठिकाणी विक्रेता म्हणून छोटी पहिल्यांदा सुरुवातीच्या काळात दामाजी एक्सप्रेस टाकत होता, त्यानंतर त्यांना शेअर शेअर टाकत होता, त्यानंतर दामाजी एक्सप्रेस स्वाभिमानी छावा असं करत करत तो मोठा वृत्तपत्र विक्रेता झाला.
शहर शहर
आणि त्यानंतर त्यानंतर पत्रकार आज आज तोच एक वृत्तपत्र टाकणारा पोरगा आज या ठिकाणी पत्रकार संघाचा अध्यक्ष होऊ शकतो हे या ठिकाणी संपादक दिगंबर बहिरे यांनी दाखवून दिलेलं आहे. आपण त्यांचा सत्कार करावा अशी मी त्यांना आमदार साहेबांना विनंती करतो.
ते डायरेक्ट काय घ्यायला हे झालं त्याला.
यानंतर कार्याध्यक्ष मंगळवेढा तालुका साप्ताहिक संघटना संपादक संघटनेचे अध्यक्ष म्हणून या ठिकाणी डावरे साहेबांची निवड झालेली आहे.
नाही नाही मंगळ तालुका संपादक संघटना नाव घ्या औदुंबर.
साप्ताहिक सूर्यनारायण डावरे.
औदुंबर.
माहित आहे मला.
समोर समोर
नाव बदलले काय?
आता कार्याध्यक्ष उपाध्यक्ष
यानंतर कार्याध्यक्ष सचिन हेंबाडे साहेब आर बी एन न्यूजचे रिपोर्टर आहेत, त्यांचाही कार्याध्यक्ष म्हणून निवड झाली आहे, त्यांचाही या ठिकाणी सत्कार संपन्न होतोय. या ठिकाणी या पत्रकार संघाचे उपाध्यक्ष म्हणून प्रसाद कसबे व माळाप्पा शिंदे यांची निवड झालेली आहे, त्यांचाही या ठिकाणी आमदार साहेबांनी सत्कार करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
दिघा मी ती आम्ही चौघ झाले.
पदार्थ एक राहत
बाकी कोण उभा उभा राहायचं.
यानंतर पत्रकार संघाचे खजिनदार म्हणून अविनाश मेटकरी यांची निवड झालेली आहे. सोशल मीडियावर खूप ऍक्टिव्ह असतात हे. यानंतर सचिव महेश वटारे.
तुम्ही बोला.
यानंतर प्रसिद्ध प्रमुख बापू मासा.
भाजप प्रदेश झाले झाले सगळे जेवढे जेवढे जर बघितले तर सगळे भाजप माझ्याकडे झाले.
ते अभियान जरा आपल्या झालं.
बरं सर या आता.
पण ह्याच पत्रकारांनी काही लोकांचं नाव सुद्धा येऊ दिलं नाही एवढ्या प्रक्रियेमध्ये.
या या आता आता बोलायला विषय नाही या.
थांबा. या ठिकाणी मला एक आवर्जून सांगावं लागतं की वृत्तपत्र क्षेत्रात नुसतं पुढारी पण मिळवून चालत नाही, तर त्या ठिकाणी जनतेच्या लोकमताचा कानोसा सुद्धा पत्रकारांना आला पाहिजे, तरच विचाराची सकाळ होत असते. तर या ठिकाणी तुमच्या सगळ्या छोट्या छोट्या साप्ताहिकांना, छोट्या छोट्या चॅनल्सला तो अंदाज आला होता आणि आपण सगळ्यांनी दादावर भरभरून प्रेम केलं, त्याबद्दल तुमचं पुन्हा एकदा आभार मानतो. आणि यानंतर प्रास्ताविक राजेंद्र कुमार
थांबा की जरा, सत्कार होत्या बोला की. सत्कार घेऊ आधी. काय
यानंतर ज्येष्ठ मार्गदर्शक राजेंद्र कुमार जाधव सर यांना विनंती करतो.
पदाधिकारी झाले
असू द्या, बापूचा घ्या की.
घ्या, घ्या सगळं घ्या.
सन्माननीय
रजाचा घ्या, रजाचा रुसलाय रजा.
रजाकभाई मुजावर, साप्ताहिक पंतनगरी
आमच्या जोडीतले दोन आमदार झाले म्हणलं आम्ही दोघंच राहिलो म्हणलं. राजू खरे अहो सांगतोय
स्वाभिमानी छावाचे सन्मान्य सन्मानक
होय, राजू कोरे राव होत आहे त्यांची
झालं झालं. राजू खरेला दोनदा सोडायला मी गेलो होतो पंढरपूरला.
समोर समोर.
ज्ञानेश्वर दगडू बगरे
आरतीवरनच.
हम्म किसन सावजी
यांचा सत्कार करावा अशी मी विनंती करतो.
हा,
यामावर बसून नेलं होतं.
यानंतर
झोपा तिथंच होतं की.
हा
ती खाजगीत बोललेलं सुद्धा आणते.
मोहन लिंगू माळी यांचाही सत्कार आपण करावा अशी विनंती करतो.
मागं सरू नको, पुढे जास्त करायचं. तुझी मागणी जोर धरू, पत्रकारात नाही आमदार झाला पाहिजे म्हणते कोण मागणी आपण हे करू बोलताना
यानंतर प्रमोद प्रमोद बिनवडे साहेब.
तीन तीन झाले, आता दोन राहिले म्हणून सांगायचे.
यानंतर सन्माननीय तोडकरी वकील साहेब यांचा सत्कार करावा अशी मी विनंती करतो.
सगळ्या क्षेत्रात आहे. ह्या पावसाला सगळं घ्या करू असेल सगळे राहू दे कोण.
यानंतर सन्माननीय दावलबाई मुलानी इनामदार.
हे इनाम झालं. म्हणून त्याला गाडीवर बसून आले जाते, त्याला नाटकावर गाडीवर बसून
यानंतर माळाप्पा शिंदे
झालाय झालाय माळापा.
संतोष मिसाळ, ज्ञानेश्वर झालं, मोहन माळी झाले, अविनाश मेटकरी झाला, प्रमोद बिनवडे प्रमोद बिनवडे झाला, दिगंबर गरंडे, दिगंबर अक्षय पवार, महेश पाटील, राहुल मस्के,
जरा तुमचा व्हिडिओ केलाय आता.
दादासाहेब लवटे,
बर, तुमचा घेऊ. चालू आहे ना?
समाधान फुगारे,
माझं नाव घेतलं का? चालू ठेवा.
चालू राहू द्या.
बाबासाहेब सासने,
चालू कट करू, चालू राहू द्या.
चालू राहू दे.
समाधान बिनवडे मिळून गेले.
बापू मासाळ,
झालाय.
संभाजी मस्के, प्रशांत माळी, कोण राहिलं? केशव जाधव,
जरा बाजूला सरका.
दत्तात्रय कांबळे, मनोज अवधूत सर, रोहिदास भोरकडे, सुनील कसबे. आता ज्येष्ठच राहील. आणखी कोण राहिलं? विला हा विलास काळे, प्रवीण गांडोळे, प्रवीण गांडोळे,
हां, रोहित.
शिवाजी केंगार.
हां हां, बर.
विराय सेवानिवृत्ती आता पुढच्या वर्षी सेवानिवृत्ती आहे विराय.
सगळे झाले शेवटी. प्रवीण गांडोळे,
दोघं बी घ्या, दोघं बी घ्या.
शिवाजीराव केंगार,
तुम्ही दोघं जावा नाही, मी घेतो, मी धरतो. या, जावा तुम्ही दोघं.
पत्रकार कुलकर्णी,
जावा तुम्ही.
राजेंद्र कुलकर्णी, या आमिर आमिर अतार,
हे बसलेलं दिसू आता.
हिराप्पा भंडगे पुढे या. हो, आणखी कोण राहिले का बघा बरं का. ते ते शेवटी शेवटी सगळ्यांचं झाल्यावर फोटो.
दिलं तुम्हाला द्या.
आपल्या सर्वांचे मार्गदर्शक संपादक दिगंबर बापू भगरे आणि आणि आपल्या सर्व सर्वांचा साथीदार शेलार मामा, हिरा मामा.
हो, थांबा थांबा, दोन मिनिट.
एक
एक मिनिट.
तुटल्यावर शेणा गोंधळणारा.
तो आपल्या तर राहिले का बरं का? कोणी बाहेरून आलेला असेल? नक्की नक्की राहिले. हो, बघा, बालाजी फुले, बालाजी फुले या.
ए समाधान.
बालाजी टुले राहिला, बालाजी टुले.
हे बघा, असं होतंय बघा.
बालाजी बालाजी टुले.
प्रकाशन आहे ना यांचं?
महादेव धोत्रे गेला का? धोत्रे आहे का? धोत्रे.
सगळ्यांना बंद करणारा कॅमेऱ्यात.
ए समाधान सगळे. ठीक आहे, एवढा.
प्रकाशन आहे.
ओके.